तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर आता पा बसलो होती मी वावरामध्ये. तर मॅसेज करा, तर मॅसेजवर कळतं मग का आवाज येते की नाही, कारण की कसं राहतं वावरामध्ये म्हणल्यावर मग आवाज येतो किंवा कमी जास्त आवाज होतो मग. तर आवाज येत असेल तर मॅसेज करा मला. तर मॅसेजमध्ये कळतं मग आवाज येते की नाही, कारण की कसं राहतं वावरामध्ये म्हणल्यावर थोडा आवाज कसा कमी जास्त होतो त्याच्यामध्ये. तर आवाज येत असेल तर मॅसेज करा मला. तर मग मला बी कळेल का आवाज चालला म्हणून तुम्ही.
तर आता चालू होतं आमचं वावरामध्ये काम थोडं. तर मॅसेज करा तुम्ही मला, मॅसेज कधी केले ना तर मग त्याच्यामध्ये कळतं आवाज येते की नाही. कारण की आवाज आता वावरामध्ये उभी मी तर आवाज असा कमी जास्त होतो त्याच्यामध्ये, तर मग आवाज येत नाही. तर मॅसेज कधी केले तर मॅसेजमध्ये कळेल मग. तर आता पा चालू होतं वावरामध्ये काम करणं आमचं. तर मॅसेजमध्ये कळन मग का आवाज येते की नाही. आता वारं सुटेले तर वाऱ्यामध्ये आवाज येत नाही, मग असं कमी जास्त आवाज होतो वाऱ्यामध्ये. तर आता उभी होती मी वावरामध्ये. तर आता चालू वावरामध्ये आमची कपाशीवर औषध फवारणी करणं. तर जास्त हे पडलं त्याच्यावर मोठं पडेल तर मग दोन तीन दिवस झाले काही शिपणच झालं नाही. तर आता चालू आहे औषध शिपाचं काम चालू आहे आता. तर आता चालू आहे औषध शिपणं. तर ते शिपू राहिले औषध का मग हे आता हे चालू आहे ना. तर आता पावसाळ्यामध्ये कसं राहतं थोडंफार बी आता शेतीचं म्हटल्यावर रोगट पडतं मग त्याच्यावर. आता काय झालं त्याच्यावर असं थोडं थोडं मावटं पडलं तर मावट्यावर औषध शिपणं चालू आहे आता. तर आता चालू द्यायचं तिकडे शिपणं औषध. तर आता आणलं त्याच्यामध्ये वखर, पण मग वखर आणायला बी काय झालं जमून नाही राहिलं. तर मॅसेज टाका, मॅसेजवर कळतं मग का आवाज येते की नाही. कारण की आवाज आता वाऱ्यात आहे ना थोडा खरखर बी येत असेल त्याच्यामध्ये. तर मॅसेज बी कळत नाही मला येऊ राहिला की नाही सर्व मॅसेज. तर चालू आहे मॅसेजचं, तर तुम्ही मॅसेज करा त्याच्यामध्ये. तर मग आवाज असा खरखर येतो त्याच्यामध्ये, तर मग कळत नाही माणसाला का काय बोलणं लागलं म्हणून तुम्ही. आता चालू होतं आमचं वावरामध्ये फिरायचं काम. तर आता त्याला निंदाचं बी पडेल आहे. तर निंदाचं पडेल असताना कसं राहायचं थोडंफार मग वावरामध्ये काम राहायचं, तर मग आता चालू आहे करणं ते. तर असं चालत असताना काय होतं आवाज असा कमी जास्त होतो त्याच्यामध्ये, मग बोलायला बी जमत नाही मग. तर आता पा कपाशी किती भारी झाली, कपाशी गंज भारी, पण मग आता काय माहिती पुढे काय होतं आणि काय. तर जास्त कमी पाणी कधी असला तर मग त्याच्यामध्ये येऊन जातं, कैर खराब होऊन जाते, माल पुरा खराब होतो मग आपलं.
तर कशी पाहता किती भारी आहे. कपाशी गंज भारी, पण मग आता काय ना थोडा मोठा पडेल त्याच्यावर, तर मोठं पडेल असताना खराब जास्त होतो मग. तर असं काळे काळे झाले पुरे शेंडे त्याचे. तर हाय, तर असं मेसेज केले का मग त्याच्यामध्ये कळतं माणसाला का आवाज जातोय म्हणून सनी. तर दादा काय चाललं तुमचं? आता आमचं चालू होतं, वावरामध्ये बसेल होती मी. तर मला असं वाटलं थोडी घ्या म्हणून लाईव्ह, कसं लाईव्हला मी येतच नाही. तर आता आज आले फक्त. तर आता शेतीची कामं राहते, तर मग लाईव्हला बी येणं जमत नाही एवढं. तर आता काय ना कामं थोडे कमी, काम कायचे कामं तर वावराचे चालूच राहते, कामं तर काही कमी होतच नाही त्याच्यामध्ये. तर कामं चालूच राहते आपल्या वावरामध्ये, शेतकऱ्याचं म्हणलं तर काम काही होतच नाही पुरे. तर आता आमचं मेथीच्या भाजीचं चालू होतं थोडं काम, तर मेथीची भाजी चालू असताना मग काय. दादा मला इंग्रजी एवढी फास्ट येत नाही, तर तुम्ही मराठीमध्ये बी मेसेज केले तर चालेल. तर कसं राहतं मराठीमध्ये पटपट वाचले जातं असं राहतं. तर तुम्ही मला मराठीमध्ये मेसेज करा दादा. तर मराठीमध्ये मेसेज केलं तर पटपट वाचले जातं असं राहतं. तर आता बसलो होती मी वावरामध्ये. तर आता चालू आहे वावराचे काम करणं. तर आता बसेल होती मी थोडी, तर मला असं वाटलं का थोडं बोला म्हणून सनी. तर दादा तुम्ही मराठीमध्ये मेसेज करा, तर इंग्रजी मला एवढी फास्ट जमत नाही, जेवढी म्हणलं तेवढी असं राहतं. तर आता कळायला दिवस राहिलं म्हणून सनी कसं राहतं मग आवाजाचा थोडा प्रॉब्लेम राहतो ना, तर त्याचे ना. हा दादा जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? तर आता जेवण फवारणी करणं. तुमचं झालं का जेवण? काय काम चालू आहे दादा आता? तर आमचं चालू आता फवारणी करणं. तर काय झालं ना थोडं औषधी मारणं चालू आहे. तर काय होतं थोडं मौटं पडेल कपाशीवर, तर मावा पडल्यानं काय झालं होतं कपाशी खराब होऊ राहिली. तर त्याच्या आहे ना आता चालू आहे फवारणी करणं. तर आता वखर बी आणायचं पडेल आमचं, तर वखर आणणे आता.
खत टाकणं चालू आहे तुमचं? तर आम्हाला बी टाकणं आहे आता खत. पण मग काय झालं आता एकदा वखरून घेणं वखरून घेणं आणि मग त्याच्यानंतर खत टाकणे. तर आता लगट कधी टाकलं ना तर मग काय होतं, जास्त कधी पाणी पडलं ना तर त्याच्यामध्ये ते खत वाहून जातं, मग असं राहतं. तर पहिले आम्हाला आता वखरून घेणे आणि त्याच्यानंतर खत टाकणे. तर आम्हाला पहिलेच टाकणं होतं खत, पण मग काय झालं आता थोडं भाजीचं काम चालू होतं आमचं, मेथीची भाजीचं. तर मग त्याच्यानं काही आमचं जमलंच नाही मग हे करायला, खत टाकायला काही जमलंच नाही. आणि त्याच्यामध्ये इतकं गवत आलं ना आता, तर एकसारखं गवत येले त्या कपाशीमध्ये. तर कपाशीमधलं चालू आहे आता. आता उद्याकडे आणणे वखर, आज तर काही जमणार नाही वखर आणायला, कारण की आता फवारणी करणं चालली. हा, thank you हा लाईक केल्याबद्दल दादा. हा, माईक घेणे मला, कारण की कसं राहतं थोडा आवाज कमी जास्त येतो मग त्याच्यामध्ये, तर आवाज येत नाही व्हिडिओमध्ये, असा कमी जास्त आवाज होतो. तर आवाज घे हे घेणे मला, माईक घेणे आता, तो माईक घेईन मी. कसं राहतं थोडं आता वावराचं, आपण जर वावरामध्ये व्हिडिओ काढायला कधी आलं ना तर मग आवाज एवढा फास्ट येत नाही त्याच्यामध्ये. आपण किती बी जोरात जरी बोललो ना तर आवाज कमीच येतो. तर त्याच्याकरता माईक घेणे मला. तर आता असं तर भेटत नाही, ऑर्डरच करणं लागन तो. तर ऑर्डर करून घेऊ. ऑर्डर केलं ना कसं राहतं मग. तर होत आलाय दादा आता वॉच टाईम. तुमचा किती झाला? तुमचं पण चॅनल आहे ना, तुमच्या चॅनलचा किती झाला वॉच टाईम? तर वॉच टाईम असं जास्त हे राहतं बरं का, कारण की वॉच टाईम कमी दीडशे झाला आताशी, अजून भरपूर बाकी मग, कारण की चार हजार घंटे लागतो त्याला. तर यूट्यूब चॅनलचं म्हणलं तर अवघड काम राहतं, कारण की चार हजार घंटे वॉच टाईम, एक हजार सबस्क्रायबर लागतेच त्याला. तर वॉच टाईम मग थोडा राहिला आता, तरी बी अजून झाला नाही पुरा. तुमचा बी होईन लवकर. वॉच टायमाला फक्त हा दीड हजार घंटे झाला ना दादा, साडेतीन हजार घंटे राहिला अजून बाकी. तर होईन लवकर तुमचा बी, थोडा टाइमच लागतो वॉच टाइम व्हायला. तर नवीन चॅनल असलं तर एवढं पटपट होत नाही, थोडा टाइमच लागतो. तुमचा बी होईनच लवकर. तर त्याला दोन्ही बी लागतं, दीड हजार सा चार हजार घंटे वॉच टाइम बी लागतो, एक हजार सबस्क्रायबर बी लागते.
तर मी तुम्हाला तशी सांगेनच, चॅनल लवकर होईन मोनोटाईज. थोडा उशीरच लागतो त्याला. कसं राहतं, एखादा व्हिडिओ व्हायरल गेला तर मग लवकर होऊन जातं, पण मग व्हिडिओ व्हायरल नाही गेला तर मग थोडा टाईमच लागतो. तर मग व्हिडिओ जायले. तर आमचं गाव संभाजीनगर जवळ आहे दादा. आमचं गाव संभाजीनगर जवळ आहे. तर वॉच टायमाला थोडा टाईमच लागतो, एवढा पटपट होत नाही. कसं राहतं, एक व्हिडिओ व्हायरल गेला तर मग लवकर होतं. तर आमचं मॉब एक व्हिडिओ जायले व्हायरल. तर असं प्रत्येक व्हिडिओ व्हायरल जात नाही, त्याच्यामध्ये थोडाफार टाईमच लागतो मग व्हिडिओ व्हायरल जायला म्हणल्यावर. तर मग एक जायले तर एक लाखाच्या वर गेला एक व्हिडिओ मग. तर चॅनलवर गेला तर आपण ताबडतोब दिसतो तो व्हिडिओ. तुम्ही श्रीरामपूरचे आहे का? जेवण झाले का तुमची समजायचे? आमचे आत्ताच झाले जेवण. तर आता थोडा तर कमी जास्त रेंज असल्यामुळं काय होतं, थोडं हे होतं त्याच्यामध्ये. कमी जास्त रेंज असता आवाज कमी जास्त येतो आणि व्हिडिओ काढायचं म्हणलं तर कसं होतं त्याच्यामध्ये, आपण असं व्हिडिओमध्ये किती जरी मोठ्यानं बोललं ना तर त्याच्यामध्ये आवाज येत नाही मग आणि कळतच नाही समोरच्याला बी, असं होतं त्याच्यामध्ये. पण मग जेवढा आपण मोठ्याने जरी बोललो पण मग काय होतं, वारं कधी असलं ना तर वाऱ्यामध्ये जमत नाही. वाऱ्यामुळं आवाजच येत नाही. मग आपण किती बी चांगला व्हिडिओ बनवला ना तर आवाज नाही आला तर मग हे होतं त्याच्यामध्ये पुरं माणसाला बी चांगलं वाटत नाही. पण मग आता त्याच्यामध्ये काय होतं, वारं कधी असलं तर वाऱ्यामध्ये जमतच नाही आपण किती बी चांगला व्हिडिओ बनवला तरी. तर हा दादा, आता पाण्याचं कसं राहतं, खत बी टाकणं जास्त गरजेचं राहतं, तर टाका खत. कसं राहतं, पुन्हा पाणी कधी आलं ना तर पाण्याचे ना जमत नाही मग.
तर पुरा गारा होऊन जातो खताचा. शे आता शेतकरी म्हणलं तर शेतकऱ्याचं माहितीच राहतं आपल्याला, असं राहतं. तर गारा झाला कधी ना मग काय होत त्याच्यामध्ये खत असं गोळे बनून जाते त्याचे. आणि युरिया कधी असला तर जास्त येऊन जातं त्याच्यामध्ये, जास्त गोळे बनते मग. तर आपल्याला खत टाकायला जमत नाही, तर तुम्ही टाका आता खत. तर आता तुमचे झाले का जेवण? आता आमचे तर आत्ताच झाले. तर ते फवारले आता औषध. बसली होती मी कपाशीच्या झाडाजवळ, पण मग काय झालं, वारा वाऱ्याच्या ना असं वावरामधला माल दाखवताना काय होतं त्याच्यामध्ये कमी जास्त कमी जास्त येतं, वाऱ्यामध्ये आवाज येत नाही, मग थोडा असा कमी जास्त होता आवाज. तर आता भेंड्याला बी एकदम भारी भेंड्या लागू राहिल्या. तर आम्ही काही लावेल नव्हती झाडं, पण मग काय झालं थोडे आडा उसू गेलो होते, ते आडा गेला असताना काय होत त्याच्यामध्ये तर मग थोड्याफार भेंड्या ते खायला काम आहे ते असं राहतं. तर इथे लावेल होती मेथीची भाजी, पण मेथीच्या भाजीला आता काय उरलं, थोडे फुलं उर फुलं आले तर मग काय मी त्याला नेलंच नाही. तर कालच नेलती फक्त. तर मग काय उरलं थोडी आता फुलली ना ती, तर फुललेली न्यायला बी आपल्याला बरोबर वाटत नाही. तर मग काय झालं काही नेलीच नाही आम्ही ती भाजी विकायला, तर ती तशीच राहिली आता इकाची. तर एक दीड वाफा राहिला होता आमचा, तर दीड वाफ्यामधून काही बाकीची तशीच राहिली आणि बाकीची नेली. तर असं फिरत असताना काय होतं त्याच्यामध्ये आवाज कमी जास्त होतो. तर ते चालू आता औषध फवाराचं काम. तर आता इथे बसली होती मी झाडाखाली, तर असं चालत असताना काय होतं त्याच्यामध्ये आपल्याला चालत असलो की आवाजच येत नाही, मग असा आवाज खरखर येतो. तर आता इथे कपाशीच्या झाडापाशी बसली मी, तर मग आवाज कसा राहतो सुवार आवाज येतो मग त्याच्यामध्ये. तर असा आवाज येत नाही, मग असा खरखर आवाज आला की मग दुसरं आपल्याला बी बेकार वाटतं. कारण की आता मग कसं आहे थोडं ते दादा म्हणे व्हिडिओमध्ये आवाज असा बरोबर येत नाही म्हणे, माईक घ्या म्हणे. तर आता माईक घेणे मला. तर आता कपाशीला बी लागू राहिले चांगले फुलं पाते लागले तिला.
तर आता इथे बसली होती मी झाडाखाली. तर आता कामं चालू राहते ना, तर मग एवढं लाईव्हला यायला जमत नाही. कोणाला जमतं कोणाला नाही जमत असं राहतं. तर रात्रीची लाईव्ह घेतली ना मग त्याच्यामध्ये येतेच समजे. पण मग आता मी दिवसच घेणं लावली. कसं राहतं रात्रीचं कधी लेट राहते कधी राहत नाही, त्याच्यामध्ये असं अंधार बी राहतो.